आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया श्री गोंदवलेकर महाराजांची कथा. श्री गोंदवलेकर महाराजांना ब्रह्मचैतन्य हे नाव, नंतर गोंदवलेकर महाराज हे नाव कुणी दिले? संत श्रेष्ठ श्री गोंदवलेकर महाराजांचे खरे नाव गणपती रावजी कुलकर्णी. त्यांच्या मातोश्रींचे नाव गीताबाई. श्री महाराजांचा जन्म इसवी सन अठराशे पंचेचाळीसमध्ये झाला. माघ महिन्यातील शुक्ल एकादशीस पहाटेपर्यंत भजने सुरू होते. भजने संपून श्री पांडुरंगाची आरती सुरू झाली तेव्हा द्वादशीच्या पहाटे महाराजांचा जन्म झाला. त्यांच्या मातापित्यांनी त्यांचे नाव गणपती असे ठेवले. त्यांना लहानपणापासूनच भजनाची आवड होती. सातव्या वर्षी त्यांना शाळेत घातले, पण महाराजांचे मन शाळेत काही रमलेच नाही. शाळेच्या वेळेत सुद्धा मित्रांना बाहेर खेळायला घेऊन जात असत, तर मित्रांना देखील श्री राम समर्थ असे लिहून त्याचा कित्ता गिरवायला सांगत असत. सर्व मित्र त्यांना गणूबुवा असे हाक मारीत असत. गोंदवल्यास एकदा रामदासी बुवा मारुतीच्या मंदिरात उतरले. गोंदवल्यात तीन दिवस मुक्काम होता. त्या दिवसात पहाटे मनाचे श्लोक म्हणत प्रभात फेरी करीत असत, रात्री कीर्तन करीत असत. याच कालावधीत महाराज त्यांना भेटलेत व विचारले, आपण असे वेश घेऊन काय फिरतात? त्यांनी सांगितले, देवाचे दर्शन व्हावे म्हणून. पुन्हा महाराजांनी विचारले, मग आपणास झाले का? त्यांनी सांगितले, त्यासाठी सद्गुरू भेटायला हवेत. तेव्हाच महाराजांच्या मनात विचार पक्का झाला, भगवंताचे दर्शन हवे असेल तर सद्गुरू करायला हवेत आणि सद्गुरूंना शोधण्यासाठी घराबाहेर निघावेच लागेल. महाराजांनी निर्णय पक्का घेतला आणि ठरल्या दिवशी पहाटे साडेतीन वाजेच्या सुमारास घरातून बाहेर निघाले. कोल्हापुरात आल्यानंतर श्री महालक्ष्मी मातेचे दर्शन घेतले. पण रावजी पंतांना हे समजले की आपला पुत्र कोल्हापुरातच आहे. त्यांनी महाराजांना शोधले व घरी आणले. त्यानंतर गोंदवल्यापासून आठ दहा कोसावर खातवळ नावाचे गाव आहे, तेथील संभाजी मल्हार गोडसे यांच्या कन्येशी विवाह केला. पण प्रपंचात देखील महाराजांचे मन रमलेच नाही. थोड्याच कालावधीत ते पुन्हा गुरु शोधण्यासाठी घराबाहेर पडलेत. अनेक ठिकाणी जाऊन साधू संतांच्या भेटी घेतल्यात. एकदा ते असेच मार्गक्रमण करीत मराठवाड्यात नांदेडजवळ येह गाव आहे तेथे आलेत. तेथे तुकामाई नावाचे संत राहत होते. त्यांनी महाराजांची अनेक प्रकारे परीक्षा घेतली, पण महाराज त्यांच्या परीक्षेत खऱ्या अर्थाने पास झालेत. ही परीक्षा एक दोन दिवसांची नव्हती, तर नऊ महिने लागलेत. या कालावधीत त्यांना माता पित्यांची देखील आठवण झाली नाही. रात्रंदिवस तुकामाईंची सेवा केली आणि रामनवमीचा दिवस उजाडला. सद्गुरू तुकामाई व महाराज दोघेही जण भर उन्हात रानात गेलेत. एका शेतातील विहिरीवर स्नान केले व दोघेही जण एका अशोक वृक्षाच्या झाडाखाली बसलेत. तुकामाईंनी महाराजांना हात धरून समोर बसवले व म्हणाले, मी तुला आजपर्यंत फार कष्ट दिले.
पण पूर्वी वसिष्ठ ऋषींनी प्रभू श्री रामचंद्रांना जे दिले ते मी आज तुला या क्षणी देतो, असे सांगून डोक्यावर हात ठेवला आणि महाराजांना समाधी लागली. काही वेळाने समाधी अवस्थेतून महाराज बाहेर आले. त्यावेळी त्यांचे नाव ब्रह्मचैतन्य असे ठेवले. महाराजांना श्रीराम जय राम जय जय राम हा त्रयोदशाक्षरी मंत्र दिला व रामोपासना करावी असे सांगितले. रामदासी दीक्षा दिली व दुसऱ्यांना अनुग्रह देण्याचा अधिकारही दिला. त्यानंतर त्यांनी भरपूर गावोगावी लोकांच्या भेटी घेतल्यात, लोकसंग्रह निर्माण केला, हजारो शिष्य झालेत, सर्वांना रामभक्तीस लावले. पण कुणालाच माहीत नव्हते हे महाराज कोणत्या गावचे आहेत. अयोध्येकडे त्यांना दख्खन का साधू म्हणत. इंदोरमध्ये बरेच दिवस राहिलेत. पण जेव्हा त्यांचे शिष्य दादोबा व गोपाळ त्यांना परत घेऊन जाण्यास निघाले त्यावेळी सर्वांना समजले महाराजांचे गाव गोंदवले आहे. तेव्हापासून पुढे सर्वजण त्यांना गोंदवलेकर महाराज म्हणून ओळखू लागले. ब्रह्मचैतन्य हे नाव त्यांचे सद्गुरू श्री तुकामाईंनी दिले होते. अशा रीतीने ते संतपदी श्रेष्ठत्वास पोहोचलेत आणि ब्रह्मचैतन्य श्री गोंदवलेकर महाराज या नावाने प्रसिद्ध झाले. संत श्रेष्ठ श्री गोंदवलेकर महाराजांची कीर्ती फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात आहे. अशा संत श्रेष्ठ श्री गोंदवलेकर महाराजांना प्रणाम करून आजचा हा व्हिडिओ येथेच समाप्त करतो. आपणास आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.